जसं जसं उन्हाळा सुरू होतो तसं तसं शरीरात उष्णता वाढते. डोळे लाल होणे, हातापायांची जळजळ, डोके दुखणे किंवा घशात जळजळ होणे, अपचनसारखे त्रास उद्भवणे, ह्या सगळ्यांवर रामबाण उपाय म्हणजे जिरा सरबत. हे सरबत बनवताना जरासुद्धा गूळ किंवा साखरचा वापर न करता महिनाभर टिकणारं हे प्रीमिक्स कसं बनणार आहे ते बघणार आहोत. त्याचबरोबर या प्रीमिक्सपासून अवघ्या 30 सेकंदात छान असं थंडगार सरबत कसं बनणार आहे तेही सांगणार आहे. तर लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. इथं मी एका वाटीमध्ये साधारण एक छोटा चमचा हा सब्जा टाकून घेते आहे. याला चिया सीडसुद्धा म्हटलं जातं. आणि आता आपण याला पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवणार आहेत. उन्हाळ्यात सब्जा खाल्ल्यामुळे शरीरातली उष्णता ही कमी होते. आता आपण प्रीमिक्स कसं बनवायचं आहे ते बघूया. तर एका कढईत मी साधारण 4 चमचे पोह्याच्या चमच्याच्या मापाने मी इथं 4 चमचे जिरं, अर्धा चमचा बडीशोप आणि 10 ते 12 इथं काळी मिरी टाकून घेतलेली आहे. काळी मिरीमुळे तिखटपणा तर येणार नाही, पण एक छान सुगंध ह्या सरबतमध्ये उतरेल. त्यासाठी हलकंसं भाजून झाल्यानंतर याला आपण लगेच गार होण्यासाठी काढून घेणार आहेत. तर आज आपण गूळ किंवा साखर न वापरता इथं खडी साखर आपण वापरणार आहेत. खडी साखर इथं मी वजनी म्हटलं तर 200 ग्रॅम घेतलेली आहे आणि मापी म्हटलं तर 1 कप घेतलेली आहे. आता ही खडी साखरमध्ये आपण पाऊण कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि खडी साखर विरघळते तोपर्यंत आपण हिला चांगलं हलवत राहणार आहेत. आता इथं आपण एक लिंबू घेतलेला आहे. तो लिंबू किसणीवर साल किसेल इतकंच आपल्याला हलक्या हाताने हा किसून घ्यायचा आहे. लिंबाच्या सालीमुळे एक छान लेमन फ्लेवर उतरतो, त्यासाठी आपण हा लिंबू किसून घेतो आहे. खडीसाखर ही शरीराला थंड असते आणि त्याचबरोबर जिरंसुद्धा शरीरासाठी खूप थंड असतं. त्यासाठी आज आपण इथं जिरा सरबत बनवतोय, तेही गोड साखर न वापरता. खडीसाखर इथं विरघडल्यानंतर आपल्याला इथं 1 तारी किंवा 2 तारी पाक अजिबात बनवायचा नाही. फक्त साखर विरघडल्यानंतर यात आता आपण मिक्सरमधून काढून घेतलेला जिऱ्याचं पावडर ती टाकून घेणार आहेत आणि त्याचबरोबर इथं 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा काळे मीठ किंवा सेंधव मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि आता आपण किसून घेतलेला जो लिंबू होता तो सुद्धा यात मी टाकून घेणार आहे.
इथं आपल्याला हा पाक अजिबात घट्ट करायचा नाही, एक तारी करायचा नाही, फक्त 5 ते 7 मिनटं आपल्याला याला लो फ्लेमवर उकडून घ्यायचं आहे. हातावर घेतल्यानंतर फक्त हाताला मधासारखं चिकट लागेल अशा प्रकारे आपल्याला ह्या पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथं आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करते आणि याला गार होऊ देते. गार झाल्यानंतर आपल्याला एका चहाच्या गाळणीने हा पाक गाळून घ्यायचा आहे. म्हणजे यात असलेले जी जिरा पावडर आहे ती सहज अलगद वरती राहील. तर इथं आपला हा सर्व पाक गाळून तयार झालेला आहे आणि हे गाळणीत राहिलेला जो चोथा आहे तो आपण फेकून न देता मी पुढच्या रेसिपीमध्ये वापरणार आहे. ती रेसिपी कुठली आहे लवकरच सांगेल. तर हा चोथा मी साईडला राहू देते, फेकणार नाही आहे, कारण की याचाही उपयोग खूप छान मस्त करणार आहोत आपण. तर इथं आपलं हे प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स आपण एका काचेच्या बरणीत स्टोअर करून फ्रीजमध्ये 1.5 ते 2 महिने छान टिकतं आणि हवं तेव्हा 30 सेकंदात आपण हे सरबत बनवून तयार करू शकतो. आपल्याला सरबत कसं बनवायचं आहे ते बघूया. तर आपण इथं चिया सीड जी भिजलेली होती ती छान भिजून तयार झाल्यानंतर यात एक लिंबूची काप, काही बर्फाचे तुकडे आणि साधारण 2 ते 3 चमचे मी इथं प्रीमिक्स टाकून घेते आहे जिऱ्याचं. आणि यात मस्त थंडगार असं माठातलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एकदा आपण चमच्याने याला छान मिक्स करून घेऊया. आणि बघा काही सेकंदातच आपलं ही सरबत बनून तयार झालेलं आहे. अतिशय सुंदर. या उष्णतेत, या उन्हाळ्यात हे जिरा सरबत तुम्ही दिवसातून एकदा घेतलं तरीसुद्धा तुमच्या हातापायाची जळजळ, डोळे लाल होणे किंवा डोकं दुखणे हे लगेच थांबतं आणि शरीराला एक थंडावा मिळतो. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली पटकन लाईक करून घ्या. भेटूया नवीन रेसिपीसोबत.